शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर Tejas kolhe. मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मी Agrostarच्या वतीने स्वागत करतो. आज आपल्याला Atul temgire सर या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. वेगळा विषय यासाठी की आता थंडीचं जे काही स्थिती आहे किंवा रब्बी हंगाम जो चालू आहे आणि यामध्ये थंडीचं प्रमाण वाढतं. गेल्या काही दिवसामध्ये खूप प्रचंड थंडी होती, सध्याच्या कालावधीमध्ये थोडीशी कमी झाली, परंतु परत एकदा थंडी आपल्याकडे अवश्य असेल आणि अशा वाढलेल्या थंडीमध्ये आपल्या पिकांची काळजी कशी घ्यायची, पिकांचं थंडीपासून संरक्षण कसं करायचं, हे अतुल सरांच्याकडून आपण आज जाणून घेणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याला अन्नद्रव्य व्यवस्थापन फक्त जबाबदार आहे की बाकी काही आंतरमशागत असेल, पाणी व्यवस्थापन असेल किंवा इतर काही गोष्टी असतील ज्या मशागतीमध्ये आपल्याला अंतर्भाव करायचा आहे, हेही आपण जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Agrostarच्या चॅनल अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आपले जे काही प्रश्न असतील, आपले जे काही अनुभव असतील, आपले जे काही समस्या असतील त्याही कमेंट करायला विसरू नका. तर वळूया आजच्या आपल्या या टॉपिककडे. अतुल सर, जे थंडीमध्ये आता पिकांचं आपण जे संरक्षण करणार आहे, पहिलं महत्वाचं तर पिकांना थंडीचं महत्व काय हेही सांगणं तितकंच गरजेचं आहे, कारण लोक आतुरतेने वाट पाहतात थंडीची आणि मग थंडी कोणत्या कोणत्या पिकांना गरजेची आहे, कशा पद्धतीने त्याचा फायदा आहे ते पहिलं आपण मला वाटतं नमूद करावं.
अ, निश्चित म्हणजे तेजस सर, जो आजचा जो आपला विषय आहे याच्यामध्ये जसं आपण म्हटलं की थंडीमुळे कोणत्या पिकाला फायदा होतो किंवा कोणत्या पिकाला त्याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये जातो आणि उत्पादनामध्ये घट होते, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत.
हो हो.
परंतु शेतकरी बंधूंनो, म्हणजे तुम्ही तुमच्या म्हणजे चांगल्या आणि क्वालिटी उत्पादनासाठी तुम्ही खूप मेहनत घेता, तुम्ही पाहिजे जे काही निविष्ट आहे ते आपल्या शेतीमध्ये वापरत असता.
हो.
परंतु एक असं चॅलेंज आहे जे आपण क्लायमॅटिक किंवा नैसर्गिक चॅलेंज आपण म्हणू शकतो, ज्याला आपल्याला मात करून आपलं उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढवायचे. त्याच्यामध्ये एक चॅलेंज जे आहे ते आपलं अतिथंडी.
बरोबर.
अतिथंडीमुळे पिकांवरती खूप विपरीत परिणाम होत असतात आणि पिकाची जी काही वाढण्याची क्षमता आहे या कालावधीमध्ये खूप कमी होत असते.
हो.
परंतु जसं तुम्ही म्हटले की काही पिकाला याचा फायदा पण आहे, जसं की आपण कांदा हे जे पीक आहे तर कांद्याला ही जी काही थंडी आहे ही खूप म्हणजे चांगली मानवते आणि जो रबी हंगामातला जो कांदा आहे याला जर सुरुवातीपासून थंडी चांगल्या प्रकारे जर असेल तर निश्चितच त्यांची पानांची जी काही वाढ आहे किंवा जो कंदाचं जी काही साईज जी आपण म्हणतो ती सुद्धा या थंडीमुळे अतिशय चांगल्या प्रकारे होत असते.
मानवतात थंडी. हो. हो. हम्म. आकार आहे. हो.
आणि तेजस सर, कांद्यामध्ये एक कलर हा एक महत्वाचा भाग असतो, म्हणजे जेवढा चांगला कलर तेवढा मार्केटमध्ये चांगला भाव.
हो हो अगदी बरोबर. हम्म.
कंदाच्या वाढीच्या दरम्यान जर वातावरणाचं जर फ्लक्च्युएशन झालं, थंडीचं तापमानाचं जर फ्लक्च्युएशन झालं आणि जर टेम्परेचर वाढलं तर ते कांद्याच्या कलरवर सुद्धा परिणाम करतं.
हो. परिणाम होतो.
म्हणून या कालावधीमध्ये जर थंडी चांगली असेल तर निश्चितच कांद्याचा जो काही कलर जो आहे हा देखील अतिशय चांगल्या प्रकारे येत असतो.
हो.
जसे की व्हीट आहे, आपलं गहू आहे, गहू पिकाला सुद्धा थंडी चांगली मानवते आणि त्याच्यामध्ये थंडीच्या कालावधीमध्ये त्यांची जी काही फुटव्यांची संख्या असेल ती देखील चांगली येते, ओंब्या चांगल्या पडतात, दाण्यांची क्वालिटी जी आहे ती देखील गव्हाच्या याच्यामध्ये चांगली होते.
हो. थंडी मानवतो. अगदी बरोबर. बरोबर.
म्हणजे अशी काही पिकं आहे ज्याच्यामध्ये थंडीचा फायदा जो आहे तो ज्वारी असेल, हरभरा असेल, बटाटा असेल यांना म्हणजे चांगल्या प्रकारे थंडी जी आहे मानवते.
हो. ज्वारी असेल, बटाटा असेल, हा
परंतु ही थंडी कितपर्यंत त्या पिकांना चांगली आहे हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
हो.
म्हणजे अति थंडी हे देखील ह्या पिकांना घातक ठरू शकते.
घातक हो.
म्हणून आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या टेम्परेचरपर्यंत, कोणत्या तापमानापर्यंत जी काही पिकं आहे थंडी जी आहे ती सहन करू शकतात आणि जर टेम्परेचर आपलं दहा डिग्रीच्या खाली जर गेलं तर आपल्याला काय उपाययोजना करायच्या ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत.
हो, अगदी महत्वाची अशी गोष्ट आहे. आता जसं आपण पाहिलं की ह्या पिकांना फायदा होतो थंडीपासून, तर नेमकं थंडीचा दुष्परिणाम काय होतो? म्हणजे लोकांना अशी समस्या येते की पिकांची वाढ होत नाही, मग याचा आणि थंडीचं कसं संबंध आहे?
बरोबर.
चांगली वाढ होण्यासाठी काय नियोजन केलं पाहिजे किंवा थंडीचा परिणाम वाढीवर नेमका का होतो, तर तर याविषयी आपल्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
शेतकरी काय करतात, पीक वाढीच्या अवस्थेमध्ये बरेचसे खतांचा वापर जो आहे तो करत असतात, परंतु पाहिजे असा परिणाम जो आहे तो शेतकऱ्यांना मिळत नाही.
हो हो, मिळत नाही.
याची कारणं खूप आहे शेतकरी बंधूंनो. जसं की थंडीचा कोणतं जे तापमान आहे ते आपल्या पिकाला मानवणार आहे किंवा कोणत्या तापमानामध्ये पिकं अधिक चांगलं अन्नद्रव्याचं शोषण जे आहे ते करू शकतात किंवा आपली वाढ चांगली करू शकतात. तर ते जे तापमान आहे एकवीस डिग्री ते छत्तीस डिग्री हे जे तापमान आहे ह्या तापमानामध्ये पिकांची वाढ जी आहे ती जोमदार होणार आहे. पिकांना फूल असेल, फळांची सेटिंग असेल, फळधारणा असेल, ह्या गोष्टी अतिशय चांगल्या ह्या तापमानाच्या याच्यामध्ये होत असतात. जमिनीद्वारे अन्नद्रव्याचं शोषण देखील ह्या तापमानामध्ये खूप अतिशय चांगलं जे म्हणतो आपण ते पीक करू शकतं.
हो.
परंतु छत्तीस डिग्रीच्या वरती म्हणजे जसं काय चाळीस डिग्रीच्या वरती जर तापमान गेलं त्याचा सुद्धा दुष्परिणाम जो आहे तो आपल्या पिकावर होणार आहे. म्हणजे की जर तापमान जर वाढलं तर जे पानांमधले जे काही स्टोमाटा आहे, पर्णरंध्र आहेत ते आपसुकच बंद होतात आणि पर्णरंध्र बंद झाली की जमिनीद्वारे पाण्याद्वारे जे काही अन्नद्रव्य पिकामध्ये येत असतं ते त्या ठिकाणी थांबतं.
हो, ते थांबतात थांबतात.
त्याच्यामुळं अति तापमानाचा देखील दुष्परिणाम आपल्या पिकावर होतो. आजच्या व्हिडिओ आपण थंडीविषयी बोलतो म्हणून आपण त्याच्यावर जास्त फोकस करणार आहोत. तर एकवीस डिग्रीच्या कमी तापमान आणि दहा डिग्रीच्या मध्ये जर तापमान असेल तर त्या ठिकाणी जर आपण आपल्या शेतीमध्ये नियोजन जर चांगलं केलं तर निश्चितच आपण त्याच्यावर मात करू शकतो आणि आपलं उत्पादन आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. परंतु दहा डिग्री आणि म्हणजे पाच ते दहा दहा डिग्रीच्या दरम्यान जर तापमान जर केलं तर आपल्याला पिकाच्या वाढीसाठी हे जे काही तापमान आहे किंवा ही जी काही थंडी आहे अतिशय घातक ठरू शकते. जर अति थंडी झाली, पाच ते दहा डिग्रीच्या दरम्यान जर टेम्परेचर जर गेलं तर त्यावेळेला काय होत असतं, आपल्या पिकाची अन्न ग्रहण करण्याची मुळी म्हणजे पांढरी मुळी.
हो, हो, पांढरी मुळी, बरोबर,
तर पांढरी मुळी अति थंडीमुळं आपल्या जमिनीचं टेम्परेचर जे आहे, तापमान जे आहे आपसुकच खूप कमी होणार आहे.
खूप कमी होत. हो,
जर काही चुनखडी असेल किंवा खडा माती असेल तर अशा जमिनीमध्ये आणखीन जे टेम्परेचर जे आहे कमी होऊ शकतं.
हम्म. आणखीन हो. हो.
मग अशा वेळेला आपल्या पिकाची जी पांढरी मुळी आहे त्या पांढरी मुळी जी आहे ती अशी अति थंडीमुळं ती कमजोर होते.
हो.
त्या ठिकाणी त्याला एक पिवळसर शेड येते आणि ती कुजायला लागते.
बरोबर.
म्हणजे अति थंडीमुळं त्याच्या ती ऍक्टिव्ह जी मुळी म्हणतो आपण ती ऍक्टिव्हपणा त्याचा कमी होतो, तिची वाढण्याची क्षमता मंदावते.
कमी होतो. हम्म.
मग अशा वेळेला आपसुकच आपली मुळीद्वारे जे काही अन्न पिकामध्ये जाणार आहे ते त्या ठिकाणी कमी होऊन जातं,
म्हणजे आपण किती पण खतं वापरली किंवा किती पण अन्नद्रव्य दिली तर त्याचा उपयोग तसा होणार, कारण ते वातावरण तसं त्यांना.
त्याचा काही उपयोग होणार नाही. वातावरण तसं आहे आणि त्याच्यामध्ये जी खाणार मुळी म्हणतो आपण, तोंड जे आहे मुळ पिकाचं तेच त्या ठिकाणी बंद होऊन जातं, त्याच्यामुळे त्याचा परिणाम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो.
हो. तर तीच बंद. हो, हो, हो. बंद आहे.
दुसरं, थंडी जर मोठ्या प्रमाणामध्ये जर पडली तर पिकाची जी चयापचयाची क्रिया असते ती म्हणजे काय, पिकामध्ये अन्नद्रव्य गेल्यानंतर त्याच्यामध्ये जसं की फुलधारणा होणे, फळधारणा होणे किंवा वाढ होणे, फुटवे निघणे, ह्या सर्वच क्रिया ज्या आहेत त्या ठिकाणी थांबून जातात, मंदावतात.
हम्म. हम्म. हो. ते थांबून जातं.
जसं आपल्या पांढऱ्या मुळीच्या पेशी डॅमेज ही थंडी करत असते, तशी आपल्या पानामधल्या पेशींवर देखील याचा परिणाम जो आहे तो होत असतो.
होतो.
त्याच्यामुळे झाड देखील आपल्याला निस्तेज दिसतं. अति थंडीमुळे म्हणजे पाच डिग्रीच्या आसपास जर टेम्परेचर केलं तर झाडं मरण्याची देखील शक्यता जी आहे ती असते.
शक्यता असते. बरोबर.
तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पानांमधलं जसं स्टोमाटा मी मगाशी तुम्हाला सांगितलं की अधिक तापमान झालं तर तो बंद होणार आहे, पण तापमान कमी जरी झालं, दहा डिग्रीच्या कमी जर तापमान जर गेलं तर स्टोमाटा देखील, पर्णरंध्र देखील पानाची जी आहेत ते बंद होतात आणि पर्णरंध्र जर बंद झाली तर न्यूट्रियनचं जे वहन आहे, अन्नद्रव्याचं जे वहन आहे ते आपसुकच त्या ठिकाणी थांबणार आहे.
हां. बंद होत. हम्म. हम्म. बंद होतात. थांबतात.
त्याच्यामुळं अति थंडी जर झाली तर असे विविध दुष्परिणाम जे आहेत ते आपल्या पिकाला या ठिकाणी सहन करावे लागणार आहे आणि आपसुकच आपले जे काही उत्पादन आहे ते त्या ठिकाणी कमी होणार आहे.
मला असं वाटतं की थंडीचा जसा फायदा पिकांना आहे तसे दुष्परिणाम पण आहेत. अं, योग्य तापमान जर नसेल तर नक्कीच आपल्याला अं, त्या दुष्परिणामांना सामोरं जायला लागेल आणि आपल्या उत्पन्नामध्ये घटेल. पण या अशा पद्धतीचा दुष्परिणाम कमीत कमी व्हावेत किंवा पिकं त्यामध्ये कमी होरपळावी यासाठी या अनुषंगाने आपण काय नियोजन ला-, पिकाच्या लागवडीपासून पूर्ण पीक जे वाढीच्या अवस्थेपर्यंत काय काय नियोजन आपण करू शकतो इथं?
निश्चितच आता याच्यामध्ये तेजस सर, जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं, काही पिकं आहेत त्यांना याचा फायदा थंडीचा होत असतो, परंतु काही पिकं आहेत ज्याचा थंडीमुळं खूप दुष्परिणाम पण त्या पिकांवर मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो.
हो. होतो. हो.
जसं की आपण बघितलं केळी, केळी हे पीक आहे आणि केळीचं जर फळवाढीची अवस्था ह्या स्टेजमध्ये जर आली, वेन झाल्याच्या नंतर फळवाढीची जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये जर थंडी जास्त प्रमाणामध्ये जर पडली तर ह्या ठिकाणी जी चिलिंग इंजुरी जी आहे ती ह्या केळी पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते.
हो. हा. वेन झाल्याच्या नंतर तर फळ वाढीपर्यंत. हो. हो. बरोबर. येत.
जसं की बाकी आपण म्हणतो ऊस, ऊस हे जे पीक जरी किती स्टर्डी पीक असेल तरी पण अधिक थंडीमुळे ऊस पिकामध्ये देखील आपल्याला प्रादुर्भाव या ठिकाणी दिसून येतो.
हो. बरोबर. होतो.
याच्यामध्ये काय होतं शेतकरी बंधूंनो, म्हणजे तुम्हाला तुमच्या शेतामध्ये गेल्यानंतर तो अनुभव येत असेल, दहा डिग्रीपेक्षा जर कमी तापमान आपल्या एरियामध्ये जर झालं तर जे आपले ऊसाची जी पानं आहेत, पानांमधल्या पेशी ज्या आहेत त्या थोड्याशा मृत पावला पावतात आणि त्याच्यामुळं एक सफेद पांढरट जे पान आहे ते त्या ठिकाणी आपल्याला जे चट्टे पडतात आणि ते दिसतं.
बरोबर. चट्टे पडतात पान
म्हणजे जर वरची जर पाणी शेंड्याकडची जर पानं तुम्हाला ऊसाची जर पांढरट किंवा थोडीशी फिक्कट पिवळसर जर दिसली तर याचा अर्थ जो आहे तो अति थंडीचा प्रादुर्भाव तुमच्या ऊस पिकाला झालेला आहे.
होऊन गेलाय.
त्याच्यामुळे आपल्याला त्या पद्धतीचं अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे.
मग आता याला नियोजन मशागत कशा पद्धतीने केली पाहिजे? पहिली मशागत आहे म्हणून अन्नद्रव्य, त्यानंतर पाणी व्यवस्थापन आहे, तर ते कसे पण सांगा.
तर याच्यामध्ये तेजस सर महत्वाचा म्हणजे मुद्दा असा आहे की कोणते अन्नद्रव्य या अति थंडीमुळं आपल्या पिकामध्ये प्रॉब्लेम करू शकतात.
हो.
तर याच्यामध्ये जो अपटेक आहे शेतकरी बंधूंनो, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, कॅल्शियम असेल आणि मॅग्नेशियम असेल, ही चार अन्नद्रव्य अशी आहेत जी आपल्या पिकाला खूप जास्त प्रमाणामध्ये लागतात आणि खूप इम्पॉर्टंट आहेत.
हो. लागतील पण त्याचा अपटेक हो.
आणि अन्नद्रव्याच्या वहनावर या अतिथंडीचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो.
होतच.
आता हे अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये आहेत पण आपलं पीक घेऊ शकत नाही, तर हे घेण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो ते थोडक्यात आता आपण या ठिकाणी डिस्कस कर डिस्कशन करूया. सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो येतो ती पाणी व्यवस्थापन.
हो.
थंडीमध्ये आपण जर पाणी व्यवस्थापन जर चांगल्या प्रकारे जर केलं तर निश्चितच आपण या थंडीच्या जो काही इश्यू आहे याच्यावर चांगल्या प्रकारे मात करू शकतो. पण शेतकरी बंधूंनो, पाणी देताना आपल्याला कधी पाणी द्यायचं आहे, कोणतं पाणी द्यायचंय हा पण खूप महत्वाचा मुद्दा आहे तेजस सर. जर अति थंडी असेल आणि आपण म्हणजे नदीतलं पाणी असेल किंवा कॅनलचं जर पाणी असेल ते जर आपण आपल्या शेतामध्ये जर वापरलं तर त्याचा विपरीत परिणाम जो आहे तो आपल्या पिकाला होणार आहे.
तो पिकाला.
का तर आपल्या जमिनीचं तापमान कमी झालेलं आहे आणि जे नदी किंवा कॅनलचं जे पाणी असतं त्याचं देखील तापमान जे आहे ते कमी असतं आणि याचा वापर जर आपण आपल्या शेतीमध्ये जर केला तर आपली पांढरी मुळी जी आहे ती त्या ठिकाणी लॉक होणार आहे.
हो. कमीच आहे.
काय होतं, हे अति थंडीचं पाणी त्या ठिकाणी जाऊन ते पाणी आपल्या पांढऱ्या मुळीवर जाऊन ते त्या ठिकाणी गोठण्याचं गोठण्याची शक्यता असते आणि ते पाणी गोठल्यानंतर आपल्या पांढऱ्या मुळीचं जे काही टोक आहे ते त्या ठिकाणी खराब होतं आणि ते टोक खराब झाल्यामुळे झाल्यामुळे जो काही अन्नद्रव्याचा अपटेक आहे तो त्या ठिकाणी लगेच थांबून जातो.
हो. थांबून जात.
त्याच्यामुळं आपण काळजी घेणं गरजेचं आहे की आपण पाणी कोणतं वापरतो. या ठिकाणी आपल्याला जर पाण्याचा वापर जर करायचा असेल थंडीच्या कालावधीमध्ये तर आपल्याला विहिरीचं पाणी असेल किंवा बोरवेलचं पाणी, जे बोरवेलचं पाणी असतं ते जवळजवळ आपलं तीनशे फूट चारशे फूट खोल असतं आणि त्या ठिकाणी ते पाणी थोडंसं तापमान त्या ठिकाणी जमिनीचं असेल ते उष्ण असतं आणि असं पाणी जर आपण आपल्या शेतीमध्ये जर अशा थंडीच्या कालावधीमध्ये जर वापरलं तर निश्चितच त्याचा जो फायदा जो आहे तो आपल्या पिकाला त्या ठिकाणी होणार आहे.
बरोबर.
आणि शेतकरी बंधूंनो, पाणी वापरण्याची वेळ वेळ जी असेल ते दुपारच्या वेळेमध्ये, म्हणजे तुम्ही संध्याकाळचं पाणी वापर द्यायचं नाही, सकाळच्या वेळेत सुद्धा पाणी द्यायचं नाही, पण तो दुपारचा जो कालावधी आहे तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला पाण्याचा जो वापर आहे तो आपल्या पिकामध्ये करायचा आहे. आणि जर तुमच्या भागामध्ये जर टेम्परेचर दहाच्या आसपास जर गेला असेल तर तुम्ही पाण्याचा वापर शक्यतो टाळायचा आहे किंवा कमी करायचा आहे. तो किती कालावधी किंवा किती दिवसापर्यंत ते तुमचं टेम्परेचर त्या भागामध्ये राहणार आहे हे तुम्ही जाणून घेऊनच पाण्याचा वापर जो आहे तुम्हाला त्या ठिकाणी करायचा. हा एक मुद्दा झाला तुम्हाला पाण्याचा वापर आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी करायचा आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की सेंद्रिय पदार्थांचा वापर. म्हणजे थंडीमध्ये जर आपल्याला बेस्ट आपण म्हणू शकतो की अन्नद्रव्य व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर सेंद्रिय पदार्थ जे आहे ते खूप महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी प्ले करतात. काय होतं शेतकरी बंधूंनो, हे जे काही सेंद्रिय पदार्थ आहे ते आपण कुजवलेले वापरले तर खूप चांगलं, कारण की मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत असतो, चांगलं कुजलेलं शेणखत, चांगलं कुजलेलं सेंद्रिय खत आपल्याला आपल्या जमिनीमध्ये वापरायचं आहे.
वापरायचं.
ते गेल्यानंतर त्या ठिकाणी कुजवण्याची प्रक्रिया आपल्याला करायची नाही. आपण काय करतो आता, हे जे काही थंडीच्या कालावधीमध्ये आहे आपल्याला जर वर्षामध्ये आपण आपल्या शेतीमध्ये सेंद्रिय पदार्थ वापर जर करत असेल तर बेस्ट सेंद्रिय पदार्थ वापरण्याची जी वेळ आहे ती ही थंडीची वेळ आहे शेतकरी बंधूंनो.
रब्बी हंगामात.
रब्बी हंगामामध्ये तुम्ही जेवढं चांगलं सेंद्रिय पदार्थ तुमच्या जमिनीमध्ये वापरणार आहे ते तुमच्या रब्बी पिकासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. उन्हाळ्यामध्ये शक्यतो सेंद्रिय पदार्थाचा वापर तुम्ही टाळावा. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये ह्या दोन वेळ अशी आहे ज्या ठिकाणी तुम्ही सेंद्रिय पदार्थांचा वापर त्या ठिकाणी करायचा.
करू शकतो.
याचं काय होतं शेतकरी बंधूंनो, ज्या वेळेला तुम्ही सेंद्रिय पदार्थ थंडीमध्ये वापरता त्या ठिकाणी जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम असतात, सूक्ष्मजीव असतात, ते त्या सेंद्रिय पदार्थावर काम करत असतात आणि ते सेंद्रिय पदार्थावर ज्या वेळेला काम करतात त्यावेळेला एक ऊर्जा निर्माण होत असते आणि ती ऊर्जा जी निर्माण होते ती आपल्या मुळाच्या कक्षेमध्ये जी सफेद मुळी आहे, पांढरी मुळी आहे, ती वाढण्यासाठी कारणीभूत ठरते आणि त्या कक्षेमध्ये जे अन्नद्रव्य आहेत ते अपटेक करण्यासाठी देखील त्याचा फायदा होत असतो.
हो, बरोबर.
म्हणून जर तुम्ही रब्बी हंगामामध्ये एखादं पीक घेत असाल तर बेसल डोस किंवा जमीन करण्याच्या वेळेला तुम्ही सेंद्रिय पदार्थाचा त्या वापर त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. पण शेतकरी बंधूंनो, एक अजून एक याच्यामध्ये शक्यता आहे की तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या जमिनीचं तापमान जर पाच ते दहा डिग्रीच्या दरम्यान जर गेलं तर ह्या ठिकाणी जे सूक्ष्मजीव आहेत त्यांचं सुद्धा कार्य जे आहे ते मंदावतं.
ते कमी हो, कमी होईल. हो,
म्हणून त्यावेळेला तुम्ही जाणून घ्या की तुमचं ह्या वेळेचं जे काही तापमान आहे किंवा ते किती दिवसापर्यंत तुम्ही म्हणजे तुमच्या एरियामध्ये आहे ते देखील आपल्याला जाणून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपण जे काही नंतरच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला रासायनिक खतांचा जो वापर सांगणार आहे तो त्या ठिकाणी कामाला येणार आहे.
करायचं. बरोबर.
तर आपण बघितलं की सेंद्रिय पदार्थाचा, आता याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थ मग कोणता आपल्याला त्या ठिकाणी थंडीच्या कालावधीमध्ये वापरणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, एक तर तुम्ही शेणखत आहे याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करू शकता.
ते सगळ्यात बेस्ट.
दुसरं कोंबड खत.
हो,
कोंबड खताचा वापर देखील तुम्ही जर थंडीच्या कालावधीमध्ये जर केला तर निश्चितच कोंबड खतामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे एक ऊर्जा उष्णता असते आणि ती जमिनीमध्ये गेल्यानंतर आपसुकच आपल्या जमिनीचं टेम्परेचर किंवा तापमान ते मेंटेन ठेवण्यासाठी हे कोंबड खत जे आहे ते काम करणार आहे.
मदत करतो.
परंतु एकच आहे की कोंबड खत वापरताना थोडंसं तुम्ही लावगडीपूर्वी एखादा महिना जमीन तर ज्या वेळेला तुम्ही तयार करता त्यावेळेला त्याचा वापर जर केला आणि चांगलं जमिनीमध्ये जर मिक्स केलं तर निश्चितच ते घातक ठरणार नाही आणि जोपर्यंत आपण लागवड करणार तोपर्यंत त्याची जी काही क्रिया आहे ती त्या ठिकाणी होऊन जाणार आहे.
हो.
परंतु काही पिकं आहेत जसे की आपण कांदा हे जे पीक आहे, कांदा पिकाला जर आपण कोंबड खताचा वापर जर केला तर निश्चितच त्या थोडासा दुष्परिणाम सुद्धा होऊ शकतो.
हो. हो. सुद्धा होतो.
तर त्या ठिकाणी तुमच्या एरियाच्या किंवा तुमच्याकडच्या पिकानुसार तुम्ही कोणतं सेंद्रिय खत तुम्हाला वापरायचं आहे तुम्ही त्याचं डिसिजन घेऊ शकता. परंतु माझं तुम्हाला एक म्हणणं राहील की सेंद्रिय पदार्थाचा वापर जो आहे तुम्ही रब्बी हंगामामध्ये जर केला तर निश्चितच तुमच्या पिकाला त्याचा फायदा होणार आहे.
थंडीच्या कालावधीमध्ये सल्फरचं किती महत्व आहे किंवा सल्फरचा उपयोग किती गरजेचा आहे?
सल्फर हे अन्नद्रव्य असं आहे की ते जमिनीमध्ये गेल्यानंतर ऊर्जा जी आहे ती निर्माण करत असतं, म्हणजे हीट किंवा उष्णता ते निर्माण करत असतं.
ती तयार. हो हो.
परंतु सल्फरचं कार्य नुसतं एवढंच नाही आहे शेतकरी बंधूंनो, सल्फर एक अन्नद्रव्य असं आहे जे जमिनीमध्ये गेल्यानंतर बाकीचे जे काही अन्नद्रव्य आहेत त्याचा अपटेक हे वाढवतं.
हम्म. हो.
तुमच्या जमिनीचा जो सामू आहे, जो पी एच आहे तो कमी करण्याचं काम जे आहे ते सल्फर करत असतं.
कामही ते सल्फर करत.
म्हणजे समजा तुमचा जमिनीचा पी एच अल्कलाईन म्हणजे आठ, साडेआठ, नऊच्या दरम्यान आहे आणि तुम्ही थंडीमध्ये काही पीक घेत असाल तर तुम्ही निश्चितच त्या ठिकाणी सल्फर ह्या अन्नद्रव्याचा वापर जर सुरुवातीपासून जर केला तर तो पी एच कमी करायला कारणीभूत ठरणारच आहे.
हो.
पी एच कमी झाला, अन्नद्रव्य वाढणारच आहे. दुसरा एक फायदा असा की तुमच्या मुळाच्या कक्षेमध्ये एक ऊर्जा निर्माण करणार आहे आणि ऊर्जा निर्माण झाल्यामुळं तुमची पांढरी मुळी वाढणार आहे आणि पांढरी मुळं वाढल्यामुळं जे तुम्ही खत टाकणार आहे ते खताचा जो अपटेक आहे तो त्या ठिकाणी चांगला होणार आहे.
तो ते हो चांगला होईल.
सल्फर एक अन्नद्रव्य, त्याचा बेनिफिट आपण बघितला.
हो.
पण थंडीमुळं जे काही दुष्परिणाम होतात ना, ते दुष्परिणाम न व्हावे किंवा टाळावे याच्यासाठी आपल्या पिकामध्ये फॉस्फरस असेल, पोटॅश असेल आणि कॅल्शियम असेल, हे तीन अन्नद्रव्य आपल्या पिकामध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाहिजे.
टाळाय. हा. मुबलक पाहिजे.
या थंडीच्या वातावरणामध्ये पिकाला एक इम्युन सिस्टीम हे तीन अन्नद्रव्य डेव्हलप करून देत असतात, जेणेकरून थंडीचा दुष्परिणाम आपल्या जो पिकावर होणार आहे तो फार कमी प्रमाणामध्ये होत असतो.
हम्म. तो होत. हम्म.
तुमची लागवड करण्यापूर्वी असेल किंवा लागवडीच्या वेळी असेल, ही अन्नद्रव्य शंभर टक्के तुमच्या जमिनीमध्ये गेलीच पाहिजे.
हम्म.
कारण की पुढे येणारी जी थंडी आहे ते तुम्ही आम्ही सांगू शकत नाही किती प्रमाणामध्ये थंडी पडणार आहे, परंतु ही अन्नद्रव्य जर तुमच्या जमिनीमध्ये असतील आणि ते तुमच्या पिकामध्ये जर त्यांचा अपटेक जर झाला असेल तर निश्चितच पुढे येणाऱ्या थंडीला तुमचं पीक जे आहे ते लढा देऊ शकता, फाईट करू शकता.
हो.
दुसरं एक तेजस सर, की ammonium sulphate तुम्ही ऐकला असेल आणि मला वाटतं शेतकरी बंधू थंडीच्या कालावधीमध्ये अमोनियम सल्फेटचा वापर पण करत असतील.
हा. हो. करतात.
आता तुम्हाला माहिती आहे शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये दोन अन्नद्रव्य आहेत, नत्र जे अमोनियकल फॉर्ममध्ये आहेत आणि सल्फर जे सल्फेट फॉर्ममध्ये आहे.
सल्फर आहे.
हे दोन्ही अन्नद्रव्य आपल्या पिकाला गरजेचे आहे. आता थंडीमध्ये नत्र जे अन्नद्रव्य आहे ना, हे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला द्यायचं नाही शेतकरी बंधूंनो.
हो.
का द्यायचं नाही याचं कारण असं आहे, याचा वापर जर पिकांवरती आपण जर केला, आपसुकच थंडीमुळं आपल्या पिकांच्या ज्या पेशी आहेत ते डॅमेज होतात जास्त थंडीमुळं.
हो. डॅमेज होतात.
आणि आपण जर नत्राचा अतिरेक वापर केला, मी अतिरेक शब्द वापरतोय, पानांमध्ये कमजोरपणा येतो, लुसलुशीतपणा येतो आणि थंडी, हा थंडी जर जास्त पडली तर ते आपलं पीक जे आहे ते डॅमेज होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हो हो हो. डॅमेज होण्याचं प्रमाण वाढतं. हो.
म्हणून शेतकरी बंधूंनो, नत्र जे अन्नद्रव्य आहे अशा थंडीच्या कालावधीमध्ये तुम्ही नियोजन पद्धतीने नत्र या अन्नद्रव्याचा वापर विभागीय देणे, योग्य डोस देणे, किंवा आपण जर सुरुवातीपासून जमिनीद्वारे जर देत असेल तर फवारणीमध्ये शक्यतो ते टाळायचं टाळायचं.
एकतर विभागून देणे आणि योग्य डोसच देणे. टाळावे.
आता ammonium sulphate थंडीच्या कालावधीमध्ये का द्यायचं याचं कारण असं आहे, याच्यामध्ये जो अमोनियकल फॉर्म मधला जो काही नत्र आहे, थंडीमध्ये दहा ते एकवीस डिग्रीचं जो टेम्परेचर असतं याच्यामध्ये जे अमोनियम आयन्स आहेत ते चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह असतात.
हो. हो.
म्हणजे जमिनीमध्ये अशा वेळेला जर तुम्ही जर केले तर आपसुकच ते अमोनियकल जे काही फॉर्म मधला जो नत्र आहे तो हळूहळू तुमच्या पिकाला लागत राहणार आहे.
लाग
म्हणजे तुम्हाला बाहेरून दुसरं नत्रयुक्त खतांचा स्प्रेद्वारे वापर करण्याची गरज नाही, जर तुम्ही बेसलमध्ये ammonium sulphate जर दिला असेल तर, कारण की ते हळूहळू हळू तुमच्या पिकाला लागू होणार आहे.
पडणार नाही. हो. बरोबर.
म्हणून तुम्हाला ammonium sulphate ह्या अन्नद्रव्याचं जे काही व्यवस्थापन जर करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. याच्यामध्ये दहा डिग्रीपेक्षा कमी तापमान जर झालं तर अमोनियकल फॉर्म मधलं नत्र देखील त्या ठिकाणी काही काम करणार नाही नाही करणार.
काम करणार.
मग तुम्हाला त्या ठिकाणी असा निर्णय घ्यायचा शेतकरी बंधूंनो, जर टेम्परेचर पाच ते दहा डिग्रीच्या याच्यामध्ये जर जास्त कालावधीमध्ये जर तुमच्या एरियामध्ये जर राहिलं तर एखादी तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी वरून अन्नद्रव्याची करणं गरजेचे आहे.
अन्नद्रव्याची
आता सल्फरचं कार्य तुम्हाला मी सांगितलं, म्हणजे अमोनियम सल्फेटमध्ये सल्फर आहे, ते तुम्हाला म्हणजे बेनिफिट त्याचा आहेच आहे, जो काय तुम्हाला तुमच्या जमिनीचं टेम्परेचर वाढवण्यासाठी असेल, पीएच कमी करण्यासाठी असेल, ते देखील त्या ठिकाणी तुम्हाला होऊ शकतं.
होऊ शकतो.
अजून एक तेजस सर आहे फॉस्फरिक ऍसिड.
हो.
थंडीच्या कालावधीमध्ये शेतकरी बंधूंनो जर दहा ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान, पंचवीस डिग्रीच्या दरम्यान जर तुमचं टेम्परेचर आहे आणि त्यावेळेला तुम्ही सल्फ्युरिक ऍसिडचा वापर ड्रीपद्वारे जर केला तर निश्चितच फॉस्फरसची उपलब्धता त्या ठिकाणी चांगली होणार आहे आणि स्टेडी होणार आहे.
चांगले आहे.
जसं की तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, फॉस्फरस, पोटॅश, कॅल्शियम हे तीन अन्नद्रव्य अशी आहेत जे आपल्या पिकामध्ये सुरुवातीपासून असणं गरजेचं आहे, जे आपल्याला थंडीमध्ये आपल्या पिकाला सहनशक्ती निर्माण करण्याची ताकद जी आहे ती हे तीन अन्नद्रव्य करतात.
बरोबर. ते येत आहे, बरोबर.
मग ह्या दरम्यान तुम्हाला फॉस्फरिक ऍसिड जे आहे तुमच्या जमिनीमध्ये, म्हणजे ड्रीपद्वारे तुम्ही जर फळभाज्या पिकं घेत असाल तर ड्रीपद्वारे तुम्हाला फॉस्फरिक ऍसिड जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी सोडायचं.
देता येऊ शकतो.
आता हे सर्व आपण बघितलं, याच्यामध्ये मल्चिंग एक असा फायदेशीर ठरणारा घटक आहे जो तुम्ही समजा आपलं शुगरकेनचे पानांचं मल्चिंग असेल, म्हणजे पाचट ज्याला आपण म्हणतो, सेंद्रिय मल्चिंग असेल, आपलं बेडवर लागवड असेल आणि त्या ठिकाणी आपण ते मल्चिंग जर आथरलं तर आपल्या मल्चिंग खालचं जी काही माती आहे किंवा रूट झोन आपण म्हणू शकतो, त्या ठिकाणचं वातावरण जे आहे ते वाढण्यासाठी चांगलं मदत हे मल्चिंग करत असतं.
सेंद्रिय मल्चिंग, हा हा,
म्हणजे अति थंडीचा जो काही प्रादुर्भाव आहे आपल्या मुळाच्या कक्षेमध्ये येत नाही, म्हणून मल्चिंग जर शक्य असेल शेतकरी बंधूंनो तर निश्चितच तुम्ही मल्चिंग त्या ठिकाणी वापर, प्लास्टिक मल्चिंग असेल, ऊसाचं पाचट असेल, या दोन्हींचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता.
प्लास्टिक मल्चिंग किंवा जसं ऊसाचं पाचट वगैरे, हो करू शकतो. बरोबर.
आणि या सर्वांमध्ये एक बेस्ट ऑप्शन असेल जर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं असेल थंडीच्या कालावधीमध्ये तर फॉलियर ॲप्लिकेशन, फवारणीद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन करणे.
हा हो बरोबर. बरोबर.
तर शेतकरी बंधूंनो, म्हणजे आपण सुरुवातीपासून जसं मी तुम्हाला सांगितलं, बेसलमध्ये आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन सुरुवातीला करायचं आहे, सेंद्रिय पदार्थांचा वापर सुरुवातीला आपल्याला करायचा आहे, यांनी तुमच्या जमिनीचं टेम्परेचर तर चांगलं राहणारच आहे, मुळांद्वारे तुमच्या अन्नद्रव्याचा अपटेक चांगला होणारच आहे. परंतु ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या नसतील किंवा राहून गेल्या असतील तर तुम्हाला फवारणीद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला करायचं.
बरोबर.
मग याच्यामध्ये बरेचसे वॉटर सोल्युबल विद्राव्य खतं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, जसं की दहा वीस वीस असेल, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस असेल, असे जे काही अन्नद्रव्य आहेत ते तुम्ही फवारणीद्वारे जस ज्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशची मात्रा चांगली असेल, लिक्विड कॅल्शियम मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, तर असे अन्नद्रव्य तुम्ही फवारणीच्या माध्यमातून जर दिली तर निश्चितच ती लगेच तुमच्या पिकाला लागू होणार आहे, पिकामध्ये एक इम्युन सिस्टीम ते डेव्हलप करणार आहे आणि अति थंडीपासून तुमचं पीक जे आहे त्या ठिकाणी संरक्षण होणार आहे.
हो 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 बरोबर. हो ते संरक्षण होतं.
आता सेंद्रिय पदार्थांमध्ये आपण मगाशी बरंच चर्चा केली, जसं की संचार आहे, हे खत मार्केटमध्ये मिळतं ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन जमिनीमध्ये वाढणार आहे आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यानंतर सूक्ष्मजीवांची जी संख्या आहे ती नक्कीच वाढणार आहे.
हो बरोबर. ती नक्कीच वाढते.
म्हणजे तुम्ही जे सेंद्रिय पदार्थ त्याच्यामध्ये वापरले आहेत आणि सूक्ष्मजीव जर वाढले तर जेवढं विघटन चांगलं तेवढंच ऊर्जा निर्माण चांगली होणार आणि ऊर्जा निर्माण झाली मुळाच्या कक्षेमध्ये हीट बनणार आणि तुमचं व्हाईट रूट जे आहे, पांढरी मुळी जी आहे ती चांगली आणि सशक्त राहणार आणि तुमचं जे काही पिकाचा अन्नद्रव्य अपटेकचा जो काही वेग आहे तो वाढणार आहे.
हो चांगलं म्हणजे हीट बनते. शेतकरी बांधवांनो, की आतापर्यंत आपण पिकाचं नियोजन करत असताना अन्नद्रव्याचा आणि त्यात आंतरमशागत आणि सरांनी पाणी कधी द्यायचं, कोणत्या वेळेला द्यायचं आणि कोणतं पाणी द्यायचं याचा उल्लेख केला. मला असं वाटतं की ही माहिती आपल्याला खूप फायदेशीर ठरली असेल. जाता जाता एक शेवटचा प्रश्न की जे पांढऱ्या मुळीविषयी आपण बोललो की पांढरी मुळी आपली या वातावरणामध्ये टिकवणं अवघड जातं, तर आता याच्यासाठी उपाययोजना म्हणून खास करून पांढरी मुळी जास्तीत जास्त सक्रिय राहावी किंवा वाढावी तर त्यासाठी जे ह्युमिक बाजारामध्ये मिळतात किंवा वेगवेगळे घटक मिळतात तर त्या ते किती उपयोगी ठरतात आणि ते कशा पद्धतीने वापरले तर फायदेशीर ठरतात?
बरोबर. जसं की तुम्ही म्हटले पांढरी मुळी थंडीमध्ये निष्क्रिय ठरते, मग ते आपल्याला वाढवण्यासाठी देखील काम करणं गरजेचं आहे.
हो, गरजेचं आहे. हा,
मग त्याच्यामध्ये ह्युमिक बेस जे ग्रॅन्युलर्स मार्केटमध्ये उपलब्ध आहे, जसं की भूमिका वगैरे ग्रॅन्युलर मार्केटमध्ये उपलब्ध आहे, जे आपल्याला बेसलमध्ये टाकायचे शेतकरी बंधूंनो, बेसलमध्ये टाकल्यामुळं काय होईल, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या पिकाची पांढरी मुळी वाढणार आहे.
हो हो ओके,
आणि जरी थंडीच्या कालावधीमध्ये काही मुळी डॅमेज झाली तर काही मुळी सक्रिय राहील आणि सक्रिय राहिल्यामुळे आपल्या जमिनीद्वारे जो अन्नद्रव्याचा अपटेक आहे तो देखील चांगला त्या प्रकारे होणार आहे.
तिथं चांगलं होतं. हो
याच्यामध्ये अजून एक आहे, दहा ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान जर काही म्हणजे तुमच्या एरियातलं टेम्परेचर आहे तर त्याच्यामध्ये मायक्रोरायझा जो आहे तो देखील अतिशय चांगलं काम करणार आहे शेतकरी बंधूंनो.
हो ओके
महाराजा नावाचं मायक्रो मायक्रोरायझा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
हो.
तर मायक्रोरायझा काय करतात शेतकरी बंधूंनो, आपली जी पांढरी मुळी आहे त्याच्यावर ही बुरशी काम करते आणि स्वतःची जी काय हायपा म्हणतो ते इतर म्हणजे आपल्या मुळीच्या कक्षेपासून दूरवर तो त्याचा जो हायपा आहे तो पसरतो आणि मग त्यांनी काय होणार आहे, दूरवर असलेली जी काही अन्नद्रव्य आहेत ते आपसुकच त्याच्याद्वारे आपल्या मुळीच्या कक्षेमध्ये किंवा मुळीमध्ये येणार आहे आणि ते आपल्या झाडामध्ये जाणार आहे.
पसरवतो, ग्रहण केलं.
तर त्याच्यामुळं काय आहे शेतकरी बंधूंनो, पांढऱ्या मुळीची जी काही अन्नग्रहण करण्याची क्षमता आहे ती या ठिकाणी वाढणार आहे.
हो,
फक्त मायक्रोरायझा ही बुरशी आहे, याला पण काहीतरी लिमिट आहे.
बरोबर.
जे काही दहा ते एकवीस डिग्रीचं टेम्परेचर या ठिकाणी ते काम करेल, पण दहा डिग्रीपेक्षा जर कमी जर टेम्परेचर जर झालं तर या ठिकाणी त्याचा अपटेक सुद्धा म्हणजे कमी होऊ शकतो. परंतु त्या ठिकाणी जसं मी मगाशी म्हटलं, ammonium sulphate असेल, सल्फर असेल, याचा अन्नद्रव्याचा वापर तुमचा सुरुवातीपासून असेल तर निश्चितच हे टेम्परेचर जे आहे ते डाऊन किंवा कमी होणार नाही आणि याचा फायदा तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे. आता हे मायक्रोरायझा तुमच्या पिकाला कोणता अन्नद्रव्य, तर फॉस्फरस सारखं अन्नद्रव्य जे आपल्या पिकामध्ये त्याचा अंश जो आहे तो चांगला असणं गरजेचं आहे, त्याचा अपटेक जो आहे ते वाढवत असतं.
हो. हो, वाढवतो.
दुसरं शेतकरी बंधूंनो, या ह्याच्यामुळं झाडामध्ये एक स्ट्रेस येऊ शकतो, थंडीमध्ये ताण येऊ शकतो.
हो, ताण येतो.
आता तो ताण आपल्याला बाहेर काढायचा असेल तर आपल्याला फवारणीद्वारे सिलिकॉन असेल, अमिनो ॲसिड्स असतील, समुद्र शेवा शेवाळ अर्क असेल, असे जे काही घटक आहेत जे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, बायोस्टिम्युलंट बऱ्यापैकी आता तुम्हाला सर्वांना माहीतच झालेलं आहे.
हो,
तर हे जे काही घटक आहेत याचा देखील आपल्याला फवारणीद्वारे वापर करायचा, जेणेकरून जो आपल्या पिकामध्ये आलेला ताण जो आहे तो ताण निघण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी हे अन्नद्रव्य किंवा हे बायोस्टिम्युलंट काम करणार आहेत.
तो कमी होतो. अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओमधून घेतली. शेतकरी बांधवांनो, ही माहिती आपल्या अगदी उपयोगाची असेल अशी अपेक्षा करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका आणि अजूनही आपण Agrostarच्या चॅनलला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. अतुल सर, धन्यवाद आपण या या पद्धतीची माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.